नमस्कार, माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं स्वागत आहे माझ्या Santoshi Shinde चॅनलमध्ये. तर Santoshi Shinde channel मी आत्ताच ज्येष्ठ नवीन खोललेला आहे, तर ताई नक्कीच सपोर्ट माझी आशा, तर नक्कीच सपोर्ट करणार आहेत तुम्ही, नक्कीच मला आशा आहे तुमची. तर मला सांगायचं एकच हेतू आहे की Santoshi Shinde म्हणून एक मी नवीन अजून एक चॅनल खोललेला आहे आणि संतोषी फॅशन मराठी चॅनल हे पण आहे माझं चॅनल. आता ते थोडा दिवस झाला हे Santoshi Shinde channel मी नवीन खोललेलं आहे. तर नक्कीच माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि असंच पुढं घेऊन चला तुमच्यासोबत पण. आणि मी पण गरीबच आहे घरामधून, म्हटलं चला आपण पण बघूया, आपण ट्राय करूया म्हणून मी आहे आपला आहे, तर नक्कीच सपोर्ट करा. तर मला आहे की मी पण घरामध्ये हाऊस वाईफच आहे, ब्लाऊज वगैरे शिवते, सिलाई मशीनचं काम करत असते आणि ते त्याचं पण एक चॅनल आहे माझ्याकडे. म्हणून आता हे म्हणलं अजून एक काहीतरी आपलं माणसाची इच्छा असते ना काहीतरी, म्हणजे आता ते जे Santoshi फॅशन मराठी चॅनल आहे ना, तर त्याच्यामध्ये कंटेंट नाही ना टाकू शकत, म्हणून त्याचं कंटेंट मी एक एकच ठेवलेलं आहे. आणि हे आता म्हटलं चला आपलं घरगुती काहीतरी आपलं थोडंफार दाखवावं, तुमच्यासोबत शेअर करावं. मी दोन व्हिडिओ टाकले गावाकडचे, गावाकडे जाताना वगैरेचे, म्हणजे खूप दिवस झाले ते टाकलेले आहेत आणि थोडेसे रील्स वगैरे मी बनवले त्याच्यावर टाकलेले आहेत त्याच्यावरती. तर माझं नाव आहे संतोषी, Santoshi Shinde. तर मी आहे लातूरची आणि आम्ही राहतो आहे मुंबईला राहतो आहे आम्ही इथं. तर माझं काही जास्त आईचं गाव आहे लातूर जिल्ह्यातच, आईचं पण गाव आहे आणि सासर पण आईच्या लातूर जिल्ह्यामध्येच आहे. तर माझं एज्युकेशन सांगायचं सा सांगायला गेलं तर माझं एज्युकेशनच्या बारीत तुम्हाला जाणून घ्यायचं असलं तर माझी शिक्षण वगैरे काही जास्त झालेलं नाही आहे आणि शिक्षण थोडंच कमी थोडंच झालेलं आहे, एकदम कमी शिक्षण झालेलं आहे. त्याच्यामुळं म्हणलं मी हे काम निवडलेलं आहे की शिलाई मशीनचं काम आपण घरी बसून करू शकतो, म्हणून मी हे शिलाई मशीनच्या व्यवसायामध्ये मी व्यवसाय करते आणि खूप छान आहे शिलाई मशीनचं, खूपच भारी आहे. तर छान वाटतं मस्त करायला आणि भा मस्त भारी वाटतं. तर मी अशाच पद्धतीचं सगळं करत असते. तर ते जे तुम्हाला शिलाई मशीनचे व्हिडिओ व्हिडिओ बघायचे असले, कटिंग, स्टिचिंग आणि परत आपलं D Santoshi fashion Marathi channel तुम्ही सर्च करून बघू शकताय. तर असं म मिस्टर आहेत का जॉब करत जॉब करतात ते पण गाडी आहे त्यां गाडी चालवतात, ड्रायव्हर आहेत सॉरी. आणि दोन मुलं आहेत, ते पण शिक्षण चालू आहे आता सध्या थोडं एक एका मुलाचं आणि एक मुलगा पण गाडी चालवतो आहे. तर हे अशा पद्धतीचं माझं रुटीन आहे. तर नक्कीच चॅनलला स सपोर्ट करा आणि तुमच्यासोबत घेऊन चला. सपोर्टची तुमची खूप गरज आहे. तर कसा वाटलं, काय वाटलं ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट करा. तर ह्या अशा पद्धतीची माझी थोडीफार म्हणलं चला तुमच्यासोबत माहिती शेअर करूया. तर वीस वीस बावीस वर्ष झाला आम्ही इथं मुंबईला राहतो आहे. अशा पद्धतीनं खूप आता खूप मेहनतीनं आणि खूप स्ट्रगलनं आपण दिवस काढलेले आहेत, काढल्या काढले आहेत आम्ही पण. तर चला म्हटलं थोडंफार आपल्याकडून पण काय होते का म्हणलं बघू चला, म्हणून मी एक दुसरा पण आता हे चॅनल खोललेला आहे. तर नक्कीच मैत्रिणांनो, ताईंनो सपोर्ट करा, असं सपोर्ट राहू द्या. बघतच राहा वेगळे वेगळे व्हिडिओ कुठले कसे कसे येतात ते. चला तर मग भेटू अशाच नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. बाय.